रिसोड तालुक्यातील कुरा येथील शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टर अज्ञात इसमानं जाळला. रिसोड तालुक्यातील कुरा येथील शेतकरी कडूजी माधवराव बांगर, वयवर्ष बासष्ट, यांच्या मालकीचा महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टर क्रमांक एम एच सदतीस एल एक्क्याऐंशी सत्तेचाळीस चोवीस डिसेंबरच्या रात्रीला जाळल्याच्या घटनेची नोंद रिसोड पोलीस स्टेशनला झाली आहे. रिसोड तालुक्यातील कुरा येथील कडूजी बांगर यांचा मुलगा पवन बांगर यानं शेतातील काम आटपून चोवीस डिसेंबरला सायंकाळी पाच वाजल्याच्या दरम्यान आपल्या महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टर घरासमोर उभा केला आणि रात्री दहा ते एकच्या दरम्यान अज्ञातानं महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टर क्रमांक एम एच सदतीस एल एक्क्याऐंशी सत्तेचाळीसला आग लावून पेटवून दिले. घटनेची माहिती पवन बांगर याला मिळताच त्यानं परिसरात आरडाओरडा करत ग्रामस्थांना जागं करत गावातील नागरिकांच्या मदतीनं आग विझवले. या दरम्यान ट्रॅक्टरची wiring, seat, dynamo, self, battery, रबरी साहित्य एकूण जवळपास बारा हजार रुपयाचं नुकसान झालं असून शेतकरी कडूजी बांगर यांच्या तक्रारीवरून रिसोड पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात इसमाविरोधात भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे चोवीस चार अन्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार भूषण गावंडे यांच्या मार्गदर्शनाखाली रिसोड पोलीस करत आहेत. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.